सगळ्यांचा लाडका बैल त्या मैदानात आला. बैलगाडा क्षेत्रातला देव ज्याला म्हटलं जातं असा हा बकासुर आला अंगापूरमध्ये आणि थाटामध्ये गटपास केला बकासूरने. नक्की कोणत्या गटामध्ये बकासूर गटपास झाला, 1 ते 10 मध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, चला मग बघूया. आज मैदान चालू आहे जे काटापूरचं अंगापूरच्या फाटीवरती आणि नक्कीच त्या मैदानात आज सगळ्यांचा लाडका बैल बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला बिरजा नावाचा बैल आहे तो आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अमर तात्या ओंडकर. नक्कीच आज बकासूर काल सुद्धा पळाला आणि आज सुद्धा पळतोय. नक्कीच आज असं वाटत नाही की बकासूर दमलाय म्हणून. बकासूर एवढा पळतो स्पीडनं, काय बोलायचं. या बैलाचं एक दैवी शक्तीच म्हणावी लागेल. काय या बैलगाडा क्षेत्रात उगीच त्याला देव म्हटलं नाही, कारण की तो बैल बघितलं तुम्ही, सहज त्याने गट पास केला, सहज. असं वाटत सुद्धा नव्हतं तो बैल काल पळलाय, त्या दिवशी पळलाय, काय फरक पडत नाही. बकासूर पळतो, उगीच मामांना माहीत नाही, उगीच नियोजनाचा बादशाह म्हटलं जातं, कारण की बकासूर जो आहे तो माहीत आहे सगळ्या महाराष्ट्राला. त्याला दररोज जरी पळाला तरी तो पळतो आणि नक्कीच त्या बकासूरनं आज मालकासाठी पळाला, फॅनसाठी पळाला, सगळ्या सगळ्या लोकांसाठी पळाला, कारण की तो महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. आणि गट क्रमांक 1 मधून तो आज गट पास झालाय अंगापूरच्या मैदानामध्ये. गट क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, पुसेगावकरांची घरची गाडी पळाली. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे पुसेगावचा एक जुना आणि जाणता बैल आहे पक्षा नावाचा आणि पक्षासोबत पळाला लासुर्णेकरांचा शाहीर नावाचा बैल. पक्षा आणि शाहीर ही जोडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. आपले सलगर किंग ज्याला म्हटलं जातं असे चिंचनेर गावचे प्रशांत ड्रायव्हर यांनी नक्कीच खूप अनुभव त्या ड्रायव्हर यांना आहे की प्रशांत ड्रायव्हर यांना की सबंध महाराष्ट्रात सगळ्या सगळ्या टॉपच्या गाड्या चालू आहेत आणि नक्कीच आज पुसेगावकरांची गाडी त्यांना हाणायला भेटली, चालवायला भेटली आणि नक्कीच आज पक्षा आणि शाहीरला त्यांनी सहज गटपास करून केला. गट क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सामना निकाल झालेला आहे. 2 गाड्यांना समान निकाल दिलेला आहे. नक्कीच कोणत्या गाड्यांना समान निकाल दिलेला आहे ते बघूया. शिरंबे गावचा एक गाडी आहे, शिरंबे गावची रॉकी फॅन्स नावाची गाडी आहे, त्या गाडीला समान निकाल दिला आलेला आहे. आणि चाळीसगाव सिद्धेश्वर कुरुल या गाडीला सुद्धा समान निकाल दिलेला आहे. चाळीसगाव सिद्धेश्वर कुरुल यांची बैलं जी आहेत त्यांची नावं फक्त मला माहिती आहे, आदत किंग मल्हार आणि त्याच्यासोबत पळाला रॉकेट आणि शिरंबे रॉकी फॅनची जी गाडी आहे त्यांची बैलांची नावं काय माझ्यापर्यंत आली नाहीत. 4 नंबरचा निकाल जो आहे तो सुंदर गाडी पळाली, नखरे आणि मथुरची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी सीमेसाठी पात्र झाली. गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली बरं का. जी गाडी जी होती ती मागच्या मैदानात 1 नंबर केलेला, ज्यावेळेस बकासुर बलमाची जोडी होती त्याच मैदानात तीच जोडी पळाली होती. जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळालेला सर्जा. सर्जा आणि सुंदरच्या चांगली गाडी पळाली आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली प्रणव ड्रायव्हर यांनी. नक्की चांगलं ड्रायव्हिंग करतायत प्रणव ड्रायव्हर बरं का. गट क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, लाडू आणि वादळची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोमा ड्रायव्हर यांनी. लाडू सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय पळतो बैल, चांगल्या चांगल्या टॉपच्या बैलांसोबत तो पळालेला आहे. नक्कीच आज त्याचा पळ सगळ्या महाराष्ट्रानं बघितला, सुंदर पळाला बरं का.
गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पाळली, राफेलची गाडी पाळली. राफेल असा चांगला पळतो, सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुट्टा निकाल काढतो तो बैल. नक्कीच त्याला खूप साऱ्या शुभेच्छा सेमीसाठी. गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी गाडी पाळली रॉकी भाई आणि त्याच्यासोबत पळाला गोट्या. सुंदर अशी गाडी पळाली आणि ही गाडी सेमीसाठी पात्र जी केलेली आहे ती विजू नाना या ड्रायव्हरांनी केलेली आहे. नक्कीच विजू नाना आणि अमरतात्या वोंडकर यांच्यात चांगलीच रेस लागलेली 8मध्ये, परंतु विजू नाना यांनी बाजी मारली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये सुंदर व सुंदरशी गाडी पळाली. झाकणगावच्या गाडीचा नंबर आलेला आहे आणि नक्कीच गाडी झाकणगावच्या नावावरती पळाली, परंतु बैल जे आहेत ते आज खूप दिवसानं आज बबनदादा लासुर्णेकरांचा बैल दिसला आणि सुट्टा गटपास केला. गाडी अशी वाटते फायनल आहे, खूप स्पीड लागलेलं त्या गाडीला. नक्कीच बबनदादा यांची एक नवीन बैल तयार केलेला आहे तांडव नावाचा, एक चांगला पळाला आज आणि त्याच्यासोबत पळाला रॉकेट नावाचा बैल. तांडव आणि रॉकेट एक सुंदर अशी गाडी पळाली बरं का. बबनदादांचा आज गुलाल घ्यावा बबनदादांनी एवढीच इच्छा आहे, कारण की खूप दिवस झाले त्यांचा रोमन मैदानामध्ये दिसत नाही. ज्यावेळेस रुस्तम हिंद केसरीचं मैदान होतं त्यावेळेस बबनदादांचा रोमन जो आहे तो 2 नंबरमध्ये आलेला थारचा मानकरीमध्ये. नक्कीच बकासुर मायबे 1 नंबरला आलेले, परंतु रोमनसोबत जो होता तो 2 नंबरचा बैल होता, तरीही तो पळाला की तेव्हापासून तो नावारूपास आलाय रोमन नावाचा बैल. नक्कीच आज त्या मैदानामध्ये रोमनचं नाव, बबनदादांचं नाव आज तांडव करेल का बघूया. हे होते आजच्या 1 ते 10 गटाचे 10चा निकाल जो आहे तो पेंडिंगमध्ये आहे नक्कीच. आणि दुसरं एक मैदान चालू आहे निरा, तिथं तिथं कोणी एवढं बघत नाही, कारण की का, कारण की जिथं बकासूर असतो तिथंच लोक बघितलं जातो, कारण की बकासूरला बघण्यासाठी लोकांची गर्दी असते, सबंध महाराष्ट्र बघत असतो बकासूरसाठी. आणि खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला पुन्हा एकदा देतो की त्यांना आज गुलाल घ्यावा. धन्यवाद.